माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ठेकेदारीमध्ये रस्त्याचे काम सुरू असताना 10 लाख रुपये गुंतवल्यास काही दिवसात 20 लाख रुपये देतो असे आमिष दाखवून विश्वास संपादन करून फसवणूक केल्याप्रकरणी एक जणाविरोधात बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेजस दत्तात्रय पाटील, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव असून अंजली किरण काकडे, वय वर्ष 28, राहणार गाडेगाव रोड, म्हाडा कॉलनी, बार्शी यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना 20 जानेवारी 2021 ते 30 जून 2024 या दरम्यान घडली. रस्त्याच्या कामामध्ये पैशाची गुंतवणूक करून पैसे दुप्पट देतो असे विश्वास संपादन करून ऑनलाईनद्वारे 3,57,000 रुपये, 238 रुपये तसेच रोख 5 लाख रुपये, लॅपटॉप 51,000 रुपये अशी एकूण 9,48,000ची 238 रुपयांची फसवणूक केली प्रकरणी फिर्याद दाखल केली असून पोलीस आरोपीचा शोध करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.